Kolhapur महानगरपालिकेअंतर्गत माहितीच्या अधिकारान्वये RTI act अन्वये नवीन माहिती उपलब्ध झालेली आहे. पाहू शकता परीक्षा जी आहे भरती परीक्षा ही कशा पद्धतीने राबवली जाणार आहे, कधीपर्यंत जाहिरात येऊ शकते, तर या संदर्भात RTIचा ॲक्ट असतो माहितीच्या अधिकारान्वये माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये ही माहिती उपलब्ध झाली आहे. पाहू शकता यानुसार ही परीक्षा कोणामार्फत घेण्यात येणार आहे या संदर्भातली माहितीसुद्धा यामध्ये जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता कोल्हापूर महानगरपालिका अंतर्गत कनिष्ठ अभियंता स्थापत्य व स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाचा मंजूर कार्यरत आणि रिक्त जागांची आकडेवारी उपलब्ध करून देण्याबाबत हा RTI जो आहे माहितीचा अधिकार अन्वये हा अर्ज सादर करण्यात आला होता. यामध्ये पाहू शकता कोल्हापूर महानगरपालिकेच्या आकृतीबंधास दिनांक 14 मार्च 2024 रोजीच्या महाराष्ट्र शासनाची मान्यता मिळालेली असून त्यानुसार पदांचा तपशील हा खालीलप्रमाणे दर्शवण्यात आलेला आहे. पाहू शकता यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठीचे एकूण 56 पदे मंजूर असून कार्यरत पदे 26 आणि रिक्त पदांची माहिती एकूण 30 आहे. यानंतर पाहू शकता स्थापत्य अभियंता सहाय्यक या पदासाठीच्या 40 मंजूर जागा, यामध्ये कार्यरत कोणतंही पद नाही, एकूण 40 रिक्त जागा आहेत यासाठीच्या. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची माहिती पाहू शकता शासन स्तरावर उपरोक्त पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया TCS IBPS मार्फत राबवण्यासंदर्भात कार्यवाही चालू आहे का याबद्दल खुलासा करावा. तर या प्रश्नाचं उत्तर पाहू शकता ही भरती जी आहे कोल्हापूर महानगरपालिकेची ही सरळ सेवा भरती प्रक्रिया TCS मार्फत राबवण्यासंदर्भात मंजुरी मिळालेली आहे. म्हणजे परीक्षा जी आहे ही TCS मार्फत घेण्यात येणार आहे आणि परीक्षेची तारीख जी आहे या संदर्भात पुढे माहिती दर्शवण्यात आली आहे. पाहू शकता नमूद केल्याप्रमाणे सुधारित आकृतीबंधानुसार सेवा प्रवेश नियम मंजूर झाल्यानंतर सुधारित बिंदू नामावली ही मंजूर झाल्यानंतर भरतीची कार्यवाही केली जाईल. म्हणजे पाहू शकता भरती प्रक्रिया कधीपर्यंत येऊ शकते या संदर्भात अपडेट आहे की बिंदू नामावली अपडेट केली जाईल, आराखडा रिक्त जागांचा आराखडा पुन्हा एकदा मंजूर केला जाईल आणि मंजूर झाल्यानंतर ही जाहिरात येऊ शकते. आता यासाठी किती वेळ लागू शकतो तो कमीत कमी 2 ते 3 महिने यासाठी जाण्याची शक्यता आहे. म्हणजे पाहू शकता जाहिरात जी आहे जुलै ऑगस्ट नंतरच येण्याची शक्यता आहे. या पद्धतीने कोल्हापूर महानगरपालिका अंतर्गत ज्या रिक्त जागा आहेत कनिष्ठ अभियंता स्थापत्य आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठीच्या ज्या जागा रिक्त आहेत या संदर्भात TCS मार्फत ही परीक्षा घेण्यात येणार आहे. हे 100% मंजूर झालेलं आहे. परंतु परीक्षेची जी पूर्ण कार्यवाही आहे म्हणजे जाहिरात येण्याची प्रक्रिया यासाठी वेळ लागू शकतो, कारण त्यानंतर बाकी जे रिक्त प्रवर्ग आहेत संवर्ग यांच्या ज्या रिक्त जागा आहेत यासाठी सुद्धा त्यांचे जो मंजूर आराखडा आहे, म्हणजे रिक्त किती जागा आहेत याची माहिती प्राप्त झाल्यानंतर डिटेलमध्ये आराखडा तयार करून त्या पद्धतीने जाहिरात जाहीर केली जाऊ शकते. अशा पद्धतीने ही अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट प्राप्त झाली आहे. या भरती प्रक्रियेची वाट बघणाऱ्या जे उमेदवार असतील, जे तयारी करत असतील, त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे की परीक्षा 100% TCS मार्फत घेण्यात येणार आहे. म्हणजे पाहू शकता ही याच वर्षी परीक्षा घेणं आवश्यक आहे, कारण पुढच्या वर्षापासून MPSC मार्फत सगळ्या सरळ सेवा भरती परीक्षा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही भरती परीक्षा TCS मार्फत घेतली जाणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पाहू शकता लवकरच या संदर्भातली जाहिराती संदर्भात रिक्त पदांचा आराखडा मंजूर केल्याबाबतची माहितीसुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला प्राप्त होईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.